आता आपल्या सर्वांच्या घरात बसलेले आहेत ते गणपती. काहींकडे गौरी आले आणि त्यांचं विसर्जनही झालं आणि आमच्याकडे आहे अजून बसलेले गणपती आणि ते आम्ही पूर्ण 10 दिवस बसवत असतो. तर या गणपतीमध्ये आम्ही एक व्रत करत असतो. तर ते व्रत कशा संदर्भात आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करते. त्याआधी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. तर मी तुम्हाला सांगत होते गणपतीच्या व्रताबद्दल. तर तुम्हाला आता इथे दिसते की मी एक साडी घेतलेली आहे आणि ती साडी एकदम कोरी आहे आणि जे व्रत करणार असतो त्यासाठी एक साडी लागते आपल्याला की जिचा आपण पदर घेतो आणि त्या पदरनुसार आपण धागे बनवून घेत असतो. तर 11चा एक असं धागा करायचा असतो आपल्याला. तर हे बघा, या प्रकारे साडीचं पदराचा टोक घेऊन अशा प्रकारे आपण धागे बनवून घ्यायचे. काही ठिकाणी 10, काही ठिकाणी 11 असे काही ते घेत असतात. आणि हा जो एक बंच बनतो धाग्यांचा की त्याला आपण गाठण मारायचे आहे आणि गाठण मारताना पण ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जाप करायचा असतो. तर असं काही माझं चाललेलं. आणि हा व्हिडिओ आहे ना तो आदल्या दिवशीचा रात्रीचा आहे, कारण व्रत हे मी घेणार होते दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी. तर हा व्हिडिओ तुम्हाला सोमवारचा दिसतोय, कारण तुम्हाला मला व्रताबद्दल पूर्ण माहिती द्यायची होती, त्याच्यामुळे मी आदल्याच दिवशी ब्लॉग स्टार्ट केलेला. तर हा जो धागा आहे तो आपण सुवासिनींसाठी आहे, सौभाग्यासाठी आपलं हे व्रत आहे. तर मग मी ते गाठण मारून घेतलेले आहे आणि त्या ज्या गाठण असतात आणि तो पूर्ण धागा असतो तो मला आता करायचा आहे हळदीमध्ये मिक्स. म्हणजेच हा जो धागा आहे तो पूर्ण पिवळा बनवायचा, म्हणजे येलो बनवायचा, कारण हळद कुंकू हे आपलं सौभाग्याचं लेणं आहे आणि त्यामुळे आपण स्त्रिया हळदीचाच धागा गळ्यात बांधत असतो. त्याच्यामुळे मी तो धागा आता हळदीचं पाणी केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तो मी बुडवणार आहे आणि असा 1-2 मिनटं वगैरे तो असा भिजत ठेवणार आणि भिजत ठेवला की त्याचा कलर बघा पूर्ण येलो बनेल. आणि मग मग ते असं पाणी थोडंसं असं निपळून टाकायचं आणि ते झालं की पूर्ण धागा असा कोरडा बनेल आणि पूर्ण येलो कलरचा बनेल. पण आपल्याला या धाग्यामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करायचा असतो, त्यामुळे गणपती बाप्पाचे वडील असतात महादेव, त्यामुळे आपण ह्या व्रतामध्ये महादेवांचं पण नामस्मरण करणार आहोत. म्हणून हा जो पिवळा झालेला धागा आहे तो आपण रात्रभर महादेवांच्या पिंडीजवळ ठेवणार आहोत, कारण रात्रभर त्यांना महादेवाजवळ ठेवायचं असतं. एका पानावर महादेवांची पिंड ठेवायची असते आणि हा धागा पूर्ण त्यांना आजूबाजूने करून त्यांच्याजवळ ठेवायचा असतो, कारण हा असतो आपल्या सौभाग्यासाठीचं लेणं. तर असं आमचं नेहमीचं असतं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या आंघोळ करून शक्यतो पुरणाचाच नैवेद्य हा गणपती बाप्पाला ठेवायचा. आता काही जणी करत नाही पुरणाचा स्वयंपाक, पण माझ्या माहेरकडून ही प्रथा चालू आहे की आम्ही गणपतीच्या व्रताला पुरणाचाच स्वयंपाक करतो, त्याच्यामुळे मी तेच करते. आणि असंही गणपती बाप्पा आपल्याकडे 10 दिवस येतात, 10 दिवसात त्यांना एक दिवस तरी पुरणाचा नैवेद्य द्यावा असं आम्हा सगळ्यांना वाटतं. आणि जरी पाहुणे आपल्या घरी आले तर आपण त्यांना पुरणाचा स्वयंपाक हा करतोच, तर मग गणपती बाप्पाला का नाही करावा असं आमच्या सगळ्यांचं म्हणणं असतं. त्यामुळे आम्ही व्रत पण घेतो आणि पुरणाचा स्वयंपाक करून गणपती बाप्पाला पुरणाचा नैवेद्य देत असतो. तर इथं माझं आता चाललेलं होतं पुरण आटवायचं काम आणि एका वेळेस मला एकच काम हे करता येत नाही मला, कारण टाईम खूप कमी असतो आणि आता तर सकाळी परमची स्कूल पण असते, त्यामुळे माझं एका वेळेस दोन दोन कामं चाललेले होते. त्या साईडला बनवत होती मी खीर आणि ह्या साईडला माझं चाललेलं होतं पुरण आटवायचं काम. मग मी त्या तिकडे कढई गरम केलेली, त्याच्यात थोडं तूप टाकलेलं, म्हटलं तूप थोडं गरम होईपर्यंत आपण इकडे पुरण आटवूया. तर मग माझं होत आलेलं पुरण आटवत आटवत होते, तेवढ्यात मला वेलची पावडर आठवली की अरे हां, मी वेलची पावडर टाकलेली नाही. मग मी वेलची पावडर काढलेली आणि झालं काय, ह्यावेळेस आहे ना मी रेडीमेडच वेलची पावडर आणलेली, कारण मला एवढा टाईमच भेटत नव्हता की मी वेलदोडे सोलेल आणि ते पुन्हा पावडर करेल, टाईमच नव्हता. आणि आहोंना फक्त काजू बदामचे पावडर टाकूनच केलेली खीर आवडते, त्यांना त्याच्यात शेवया किंवा तांदूळ किंवा रवा असं काहीच ॲड केलेलं आवडत नाही. त्यामुळे मी ठरवलेलं की यावेळेस त्यांना जशी आवडते तशीच करायची. आणि मेन म्हणजे आज मी खीरमध्ये साय टाकलेली, त्यामुळे खीरीला इतकी भारी चव आलेली होती, तुम्हाला काय सांगू. जर तुम्हाला रेसिपी हवी असेल ना तर मी एकदा नक्की ट्राय करेल तुम्हाला देण्याची. तर बघा माझे एका वेळेस दोन दोन कामं चाललेले, एक साईडला बनत होती खीर, एक साईडला बनत होतं माझं पुरण. आणि पुरण पण मी गुळाचंच करत असते, मला साखरेचं पुरण सहसा आवडत नाही आणि आहोंना पण आवडत नाही, त्यामुळे मी गूळ टाकलेला पुरणामध्ये. आणि इकडे बघा तिकडे दूध आहे की जे मी टाकलेलं खीर बनवण्यासाठी. आणि मला सगळे ना असं थोडं थोडंच बनवावं लागतं, कारण पुरणाचा स्वयंपाक जर रात्री उरला ना तर आमच्या घरी अजिबात खाणार नाही, पोरं पण खाणार नाही आणि आहो पण खाणार नाही. त्याच्यामुळे ना मी सगळं काही असं थोडं थोडंच बनवत असते. पण तुम्ही काही म्हणा, पुरणाचा स्वयंपाक थोड्यात थोडा कितीही करायचा प्रयत्न करा, तो उरतो म्हणजे उरतो. एक दोन माणसं आरामात जेवतील एवढा स्वयंपाक हा नेहमीच होत असतो. तर अशा प्रकारे माझं मधल्या पातेल्यावर ठेवली मी खीर, ती उकळवायला थोड्या वेळ. तिकडे ठेवलं आहे पुरण की जे आटत आलेलं होतं, पण मला असं वाटलेलं की अजून 5-1 मिनटं राहू द्यावं बारीक गॅसवर. मग मी तिकडे बारीक गॅस करून पुरण आटवायला ठेवलेलं.
आणि इकडे मी आता सार बनवत होती की जिकडे म्हणजे काही भागात त्यांना रस्सी म्हणतात आणि मला रस्सी शब्द तोंडात येतच नाही, माझा सारच शब्द येतो. त्यामुळे मी आता इकडे घेतलेलं होतं सार करायला. आणि खीर उकळून वगैरे झालेली, मग खीर मी ठेवली साईडला आणि इकडे साराला फोडणी देत होती. म्हणजे बघा माझे एका वेळेस दोन दोन तीन तीन कामं चाललेले होते. आणि मी खरं सांगते, माझा मोजून अर्धा ते तास ते 45 मिनटं म्हणजे पाऊण तास एवढ्या वेळात पुरणाचा टोटल स्वयंपाक माझा झालेला. मी परमला झोपवलेलं 10 वाजता, तिथून जो माझा स्वयंपाक करायचा स्पीड सुरू झाला मग थांबता थांबत नव्हता, कारण माझ्याकडे ना खूप कमी टाईम असतो. पुन्हा मला शिवायला घ्यायचं असतं, परमला शाळेत सोडायचं असतं, पुन्हा आरत्या, दिवे. आणि हां, मी ना इथे दिवे बनवायचा व्हिडिओ ना तो घेतलेला नाही आहे, कारण एवढा टाईमच नव्हता. आणि व्हिडिओ शूट करून स्वयंपाक करणं म्हणजे खूप कठीण आहे. जिथे मला अर्धा तास लागेल ना स्वयंपाकाला, तर तिथे शूट करत करत मला 1 तास लागून जाईल आणि माझ्याकडे एवढा अजिबात टाईम नव्हता. म्हणून मी म्हटलं चला खीर बनवताना, काही पुरण आटवताना आणि सार बनवतानाचा व्हिडिओ आपण घेऊया. आणि हां, माझं पुरण शिजलं आहे का नाही, म्हणजे आटलं का नाही हे बघण्याची एक टेक्निक आहे की जो चमचा जो जो स्ट्रेट उभा राहिला ना पुरणामध्ये, तर समजून घ्यायचं की पुरण आपलं ओके. तर तशी काही माझी टेक्निक आहे, तर जे कोणी नऊ शिकवू असतील ना पुरणाच्या बाबतीत त्यांनी ही टेक्निक वापरून बघा. जर तुमचा चमचा कढईमध्ये स्ट्रेट उभा राहिला, पडला नाही, तर समजून घ्या आपलं पुरण एकदम ओके आहे. तर अशा प्रकारे माझा स्वयंपाक झाला. तिकडे भात, सार आणि खीर झालेली आणि पुरण थंड झालेलं. मग मी म्हटलं चला आता पटापट पोळ्या करून घ्याव्या आणि मग मी घेतल्या पुरणाच्या पोळ्या करायला. आणि यानंतर मी बनवले होते दिवे, की जे दिव्यांमध्ये पण मी पुरण टाकत असते, कारण म्हणजे आमच्या इकडे असं म्हणतात की गणपतीच्या दिव्यांमध्ये पुरण टाकावं आणि साध्या कणकेचे दिवे हे आपल्या कुळदैवतचे वगैरे आरत्या करतो त्यांना साधे दिवे द्यावे, पण आपण गणपतीत जे व्रत करतो तर त्यांना पुरणाचे दिवे द्यावेत आणि एक भंडारा द्यावा. असं 10 दिवे आणि एक भंडारा असा असतो आमचा आरत्यांचा ताट गणपतीच्या व्रताचा. तर मी पहिली पोळी करून घेतली नैवेद्यासाठी आणि मग नंतर करत होती पटापट पोळ्या. आणि तुम्ही म्हणाल की एवढं देवाचा स्वयंपाक करते आणि कपडे हेच, तर माझं असं आहे ना की मला साडी घालून अजिबात स्वयंपाक उमजत नाही. मी म्हणजे साडी फक्त थोड्या वेळच घालू शकते, जास्त वेळ जर साडी घातली ना तर मला काम पण उमजत नाही आणि स्वयंपाक पण उमजत नाही. मग त्यामुळे मी ठरवलेलं की आधी आपण सगळं घर आवरून घ्यायचं, स्वयंपाक करून घ्यायचा आणि त्यानंतरच रेडी व्हायचं आणि मग साडी विअर करायची. तर मग तुम्ही प्लीज समजून घ्या की मला खूप घाई असते, पटापट करायचं असतं, त्याच्यामुळे मी पहिले घरातल्या कपड्यांवरच सगळा टोटल स्वयंपाक करून घेतला, घर आवरून घेतलं आणि त्यानंतर रेडी झाले. तर मग आवरल्यानंतर मी रेडी होत होते, मग ही घातली मी साडी तर ही साडी तुम्हाला कशी वाटते ना मला नक्की कमेंट करा. आणि काय प्रॉब्लेम आहे माझा मला खरंच कळत नाही. मला ना साडी घालून असे पटापट कामं होत नाही माझ्याकडनं आणि ती सवय नाही ना असं साडीमध्ये एवढं हे करण्याचं. मग मी साडी घातली, त्यानंतर म्हटलं चला साडीवर छानसे असे कानातले घालूया. मग मी कानातले घातले आणि रेडी म्हणजे काय नाही, फक्त पावडर लावली, साडी घातली आणि बांगड्या काढल्या. कारण आपण जेव्हा काही पूजा करत असतो तेव्हा हातात बांगड्या असाव्यात असं प्रत्येकजण म्हणतं, कारण ते आपलं सुहागन आहे बुवा, आपण सौभाग्याचं लेणं आहे म्हणून बांगड्या. तर मी ते रेडी झालेले, ते कशी वाटते माझी साडी मला नक्की कमेंट करा. मग फायनली मी किचनमध्ये गेले आणि तिकडे बनवलं नैवेद्याचं ताट आणि ते मी गणपती बाप्पासमोर ठेवून जे दिवे बनवलेले होते त्याच्यामध्ये तूप टाकत होते आणि 10 दिवे एक भंडारा असं काही होतं. आणि मी ते सगळे नंतर दिवे लावून घेतले गणपती बाप्पासमोर आणि आरती करायला घेतली. आणि आरती वगैरे दिवे हे सगळं. आणि एक असतं की ते दिवे ना की विझले पाहिजे नाही, त्यामुळे तुपाचं मी जवळच ठेवलं, कारण आरती होईपर्यंत एकही दिवा विझू नये, हेच आपल्या सौभाग्यासाठी चांगलं असतं. म्हणून आम्ही प्रत्येक गणपतीत हे व्रत घेत असतो. सौभाग्याचं लेणं आपल्या पतीसाठी हे व्रत असतं. आणि गणपती बाप्पा आपल्याकडे 10 दिवस आला आहे तर त्याने सगळं आपलं ॲक्सेप्ट करावी पूजा प्रार्थना, आणि काही चुकलं असेल तर माफ करावं, याच्यासाठीचं सुद्धा हे एक व्रत असतं. आणि आरती वगैरे झाल्यावर जो धागा आपण रात्री बनवून ठेवलेला आहे गणपती बाप्पाजवळ, त्यातला ज्या गाठण मारलेल्या आहेत त्या आपण त्या सोडायच्या असतात गणपती बाप्पाच्या समोरच. पण एक लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण त्या गाठी सोडत असतो ना तर तिकडे एकही दिवा विझला पाहिजे नाही, दिवे हे कंटिन्यू चालूच राहिले पाहिजे. तर असं काही झालेलं. आणि हां, गाठण सोडताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हे बोलायचंच आहे, हा मंत्र घ्यायचाच आहे, कारण गणपती बाप्पांचे वडील महादेव आहेत आणि महादेवांना पण या पूजेसाठी आपण बोलवायचं असतं. तर असं काही माझ्या गाठण सोडून झालेलं आणि मी देवाला बोललेली काही चुकलं माकलं असेल तर माफ कर आणि माझी पूजा माझी आराधना सगळी ॲक्सेप्ट कर आणि माझ्या घराला सुख शांती समृद्धी मिळू दे, अशी काही मी प्रार्थना गणपती बाप्पाकडे केलेली. आणि जो धागा आहे ना की तो नंतरून उचलायचा आहे गणपतीच्या पायाजवळून आणि आपण तो धागा आपल्या गळ्यात घालायचा असतो. तर असं काही झालेलं माझं दिवसभराचं रुटीन. आणि त्यानंतर आलेले पोरं शाळेतून घरी आणि ॲज युजल त्यांचं नेहमीचं भांडण. हे बघा इकडे माझ्याशिवाय जाम चिडतोय की मम्मी तो असा करतोय तसा करतोय, आणि तिकडे माझा परम की तो खूपच आता आगाऊ झालेला आहे, अजिबात त्याचं ऐकून घेत नाही आणि अजून वरून मला म्हणतोय की दादाने मला मारलं. तर असं काही होतं गणपतीचं व्रत. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा आणि काही चुकलं असेल तर नक्की सांगा. चला भेटूया अशाच एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.